दिवाळी आली की घराघरात गोड पदार्थांचा सुगंध दरवळू लागतो. लाडू, करंजी, चिवडा आणि अनेक आकर्षक पक्वान्न आपल्याला खाण्याचा मोह निर्माण करतात. पण प्रश्न असा आहे की हे सगळं खायचं की टाळायचं? खरं तर दिवाळीचा आनंद घ्यायचा, पण थोडं शहाणपणानं. सर्वात आधी हे लक्षात ठेवा की प्रमाण महत्त्वाचं आहे. दिवसाला 1-2 गोड पदार्थ पुरेसे आहेत, कारण जास्त खाल्लं की शरीरावर साखरेचा आणि तेलाचा ताण वाढतो. शक्य असेल तिथे साखरेऐवजी गूळ वापरावा, कारण तो नैसर्गिक ऊर्जा देतो, पचन सुधारतो आणि रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित ठेवतो. तेलकट पदार्थ जसं की चिवडा शक्यतो मर्यादेत खा आणि फ्राय ऐवजी भाजलेले किंवा बेक्ड पर्याय निवडा. त्यामुळे पोट हलकं राहील आणि पचन चांगलं होईल. पाण्याचं प्रमाण वाढवा, कारण ते शरीरातील साखर आणि तेल संतुलित ठेवतं. दिवसभरात किमान 3 ते 4 लिटर पाणी पिणं अत्यंत गरजेचं आहे. आणि शेवटी हलका व्यायाम आणि चालणं विसरू नका. रोजच्या थोड्याशा हालचालीमुळे शरीराचं पचन सुधारतं आणि ऊर्जा टिकून राहते. त्यामुळे या दिवाळीत गोड पदार्थ खा, पण प्रमाणात आणि सजगतेनं, कारण दिवाळीचा खरा गोडवा फक्त लाडूत नाही, तर आरोग्य आणि आनंद या दोन्हींमध्ये दडलेला आहे.